सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि नागराज प्रियाच्या पापाचा घडा भरून नागराज आणि प्रियाचे कर्माचे भयानक सत्य आता रविराजला हॉस्पिटलमध्ये आता सुनीता नर्सने समोर आणलेले असते. वकिली डोक्याने आणि हुशार तल्लक बुद्धीने आता पिसाळलेला रविराज हॉस्पिटलमध्ये जेव्हा डॉक्टरांसमोर सुनीताचे ते सगळे कटकारस्थान समोर आणतो आणि फ्रॉड करून सुनीताने खोटे डी एन ए रिपोर्ट्स आम्हाला दिल्याचे डॉक्टर समोर आणताच आणि सुनीताची नोकरी जाण्याची डॉक्टरने धमकी देताच आता नागराज आणि प्रियाच्या कर्माचा सिनेमा सुनीता नर्स स्वतःच्या तोंडाने रविराज समोर वदवते आणि नागराज प्रियाचा खरा चेहरा आता रविराज समोर येऊन रविराज आता अगोदरच मनात राग असलेल्या नागराजला पोलीस बोलावून कसे बेड्या ठोकतो आणि बेड्या ठोकून आता नागराजला भयानक यम यातना आता रविराज हा पोलिसांकडून कसा देतो आणि त्या यमाच्या यातना प्रियाला दाखवून प्रियाचा कसा आता रविराज खेळ खल्लास करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता हुशार अर्जुनने रविराज समोर डेड बॉडीचे सत्य आणलेले असते. अर्जुनने सांगितलेले असते की सिनियर, अरे आपल्याला आपली प्रतिमा हत्या तर मिळाली, मग आपल्याला जी डेड बॉडी दाखवली ती डेड बॉडी कोणाची होती आणि त्या डेड बॉडीचे आणि प्रियाचे डी एन ए रिपोर्ट्स कसे मॅच झाले. तेव्हा आता रविराजने अर्जुनला याची कुठे वाच्यता करू नकोस असे सांगून हॉस्पिटलमध्ये धाव घेतलेली असते. इकडे आता प्रियाने रविराजच्या पाळधीवर आता नागराजला पाठवलेले असते आणि नागराजसुद्धा आता रविराज पाठोपाठ हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. पण त्या अगोदरच रविराजने आता सुनीताची भेट घेतलेली असते. जेव्हा आता रविराज हा सुनीताला त्या डी एन ए रिपोर्टची आणि डेड बॉडीची चौकशी करतो त्यावेळेस आता पैसे दिल्यामुळे सुनीताने तिचे तोंड बंद ठेवलेले असते आणि रविराजला मला काहीच माहिती नाही असे सांगून तुम्हाला जे रिपोर्ट्स आले होते त्याची कॉपी मी दिली आहे, याबद्दल मला काहीच माहिती नाही असे सांगून रविराजला तेथून काढून दिलेले असते. इकडे मात्र हुशार रविराज आता दुसऱ्या वेळेस पुन्हा हॉस्पिटलमध्ये येतो. तेव्हा आता इकडे नागराज हा रविराजच्या पाळधीवर रविराजसोबतच हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. रिसेप्शनिस्टकडे आता रविराज सुनीता नर्सची चौकशी करतो. तेव्हा आता लगेचच रिसेप्शनिस्ट रविराजला सुनीता नर्स आज कामावरती आली नसल्याचे सांगते.
तेव्हा आता रिसेप्शनिस्ट म्हणते, पण काय झालं? तेव्हा रविराज म्हणतो की तुमच्या त्या सुनीता नर्सने मोठा फ्रॉड केला आहे आणि मला खोटे डी एन ए रिपोर्ट्स दिले. ते ऐकताच आता रिसेप्शनिस्टला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि आता आपल्या पापाचा गडा भरला असे पाठीमागे आलेल्या नागराजला रविराजचे ते बोलणे ऐकून आता समजलेले असते. रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला रविराज आता केबिनमध्ये येऊन डॉक्टरांची भेट घेतो आणि सुनीता नर्सचे ते सत्य आता डॉक्टरांना सांगतो. ताबडतोब आता डॉक्टर आपल्या हॉस्पिटलमध्ये असा फ्रॉड झाल्याचे कळताच घाबरून ताबडतोब आता त्या डी एन ए रिपोर्टची फाईल मागवतात आणि त्या डी एन ए रिपोर्टचे फाईल बघून ते डी एन ए रिपोर्ट्स आता डॉक्टर रविराजला दाखवतात. ते त्या डेड बॉडीचे रिपोर्ट्स आणि प्रियाचे D N A reports negative असल्याचा त्या फाईलमध्ये रिपोर्ट्स बघून रविराज म्हणतो की मग आम्हाला दुसरे खोटे रिपोर्ट्स बनवून D N A test positive आल्याचे का दाखवले? ताबडतोब आता डॉक्टरांनी सुनीता नर्सला बोलावलेले असते, पण आता सुनीता नर्स हॉस्पिटलमध्ये यायला आता घाबरलेली असते. इकडे आता डॉक्टरांनी सुनीता नर्सला नोकरीवर काढून टाकण्याची धमकी दिलेली असते. तेव्हा आता घाबरूनच सुनीता नर्स हॉस्पिटलमध्ये येते आणि आता आपला पापाचा घडा भरला असे आता मनोमन सुनीता नर्सची खात्री झालेली असते. तेव्हा आता आपल्याला खरे सांगण्याशिवाय काहीच पर्याय उरला नसल्याचे सुनीता नर्स समोर येऊन सुनीता नर्स अखेर प्रियाच्या पापाचा हंडा फोडून आता ती सगळी हकीकत आता डॉक्टर समोर रविराजला सांगते. सुनीता नर्स म्हणते की जेव्हा ती डेड बॉडी यांना मिळाली तेव्हा आता यांच्या म्हणण्यानुसार आम्ही यांच्या मुलीचे सॅम्पल आणि डेड बॉडीचे सॅम्पल कनेक्ट करून आता डी एन ए रिपोर्टसुद्धा तयार केले होते. तुमच्या भावांनी आम्हाला धमकी देऊन पैसे देऊन आता खोटे डी एन ए रिपोर्ट द्यायचे सांगितले आणि एवढेच नाही तर जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली. ती ऐकून आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता नागराजने तेथून आता सशासारखी धूम ठोकलेली असते आणि नागराज आता पळून गेलेला असतो आणि आता आपलं काही खरं नाही, आता आपल्या पापाचा घडा भरला असे आता नागराजला वाटलेले असते. इकडे आता प्रियाने मात्र मोठी शक्कल लढवलेली असते आणि आता रविराज समोर सत्य येणार यामुळे आता प्रियाने नर्सला चौपट पैसे देऊन सगळं काही नागराजवर घाल घा घालण्यासाठी सांगितलेलं असतं आणि मोठी पलटी मारलेली असते. प्रियाने सुनीता नर्सला सांगितलेले असते की हे बघ, नागराज शेठने तुला धमकी दिली आणि ते हे कुणाला सांगू नको यासाठी पैसेसुद्धा दिले, तेव्हा आता तुला खरं सांगण्याशिवाय पर्याय नाही आहे. त्या ठिकाणी माझं नाव घेऊ नको, सगळं काही जे असेल ना ते सगळं खरं सांग आणि जे काही झालं ते नागराजने घडून आणलं असं तू त्यांना सांग. तेव्हा आता सुनीता नर्सने सुद्धा पलटी मारून प्रियाला वाचून आता नागराजवर सगळं टाकलेलं असतं. आणि आता रविराज समोर नागराजचा खोटारडा चेहरा येऊन रागाच्या रुद्रावताराने आता नागराजकडे रविराजने धाव घेतलेली असते. ताबडतोब आता रविराजने येत असताना पोलिसांना फोन करून आता घरी बोलावलेलं असतं. आणि आता पिसाळलेला रविराज नागराज समोर येऊन नागराजला त्याचा जाब विचारतो आणि म्हणतो की हरामी कुत्रा, आजपर्यंत माझ्या पैशावरती मी तुला पोसत आलोय आणि तुझा सांभाळ केला आणि तू माझाच घात केला आणि मला खोटी डेड बॉडी दाखवून ती माझ्या मुलीचे डी एन ए रिपोर्टसुद्धा तू चेंज केले, तेव्हा आता तुला या गोष्टीला क्षमा नाही. तर तेवढ्यात पाठीमागून इन्स्पेक्टर तिथे आलेले असतात आणि ताबडतोब आता रविराज हा नागराजला इन्स्पेक्टरकडून बेड्या ठोकतो आणि घडलेली सर्व हकीकत इन्स्पेक्टरला सांगतो. आणि आता रविराज म्हणतो की मला वकील रविराज म्हणतात, याला तर मी अशी शिक्षा देणार आहे की हा वीस वर्षे जेलमधून बाहेर निघाला नाही पाहिजे, काळ्या पाण्याची शिक्षा आणि याचे एक एक पाप बाहेर काढू एकेका पापाची याला मी भयानक शिक्षा देणार आहे, असे रविराजने सांगितलेले असते. इकडे आता नागराज रविराजच्या हातापाया पडत गयावया करत असतो, दादा मला वाचव, अरे मी काही केलं नाही. पण रविराज आता नागराजचे काहीही ऐकायला तयार नसतो. तेव्हा आता रविराजच्या हातापाया पडत नागराज हा त्याला सोडवण्यासाठी विनवण्या करू लागतो. पण आता रविराजने मनावरती दगड ठेवून इन्स्पेक्टरला नागराजला घेऊन जाण्यासाठी सांगितलेलं असतं. त्याच वेळेस रडत प्रिया तिथे येते आणि म्हणते की नागराज काका, अहो काय केलं तुम्ही, माझ्या दा बाबांचा तुम्ही विश्वासघात केला आणि तुम्ही खोटे रिपोर्ट्स का दाखवले? ती डेड बॉडी खोटी होती तर माझे डी एन ए रिपोर्ट्स त्याला क तिला कसे मॅच होणार? माझी आई तर जिवंत होऊन आमच्या घरी आली आणि तुम्हाला हे सगळं करायचं कोणी सांगितलं होतं? या अगोदरसुद्धा तुम्ही आम्हाला तीन चार वेळा फसवलं आहे. इन्स्पेक्टर साहेब, घेऊन जा यांना आणि यांचं आम्हाला आता तोंडसुद्धा बघायची इच्छा नाही आहे. अहो, माझ्या आईच्या भावनांशी खेळले ते, यांना कठोरातली कठोर शिक्षा तुम्ही द्या. ते ऐकताच नागराजच्या तोंडचे पाणी पळालेले असते आणि प्रिया आज आपल्यावरती उलटली आणि आपल्याला काळ्या पाण्याची शिक्षा भोगायला लावली. तेव्हा नागराज म्हणतो की प्रिया, मी तुला सोडणार नाही, तुझा खरा चेहरा मी समोर आणील. तेव्हा आता जात असताना नागराज म्हणतो की अरे दादा, मला का ओरडतोस? खरं तर करती करवती ही प्रिया आहे. प्रिया. नागराज म्हणतो की दादा, तुला माहीत नाही, ही तुझी तन्वी नाही आहे. तन्वी बनून ही प्रिया तुझ्या घरात घुसली.
एक नंबरची फ्रॉड मुलगी आहे ही आणि हिच्यावरती तू विश्वास ठेवून मला जेलमध्ये पाठवले. तेव्हा तर रविराज म्हणतो की एक शब्दही बोलू नकोस नागराज आणि घेऊन जा रे याला, असे म्हणत आता इन्स्पेक्टरने रा नागराजची उच्चल बांगडी केलेली असते. इकडे आता रविराजला प्रियावर सुद्धा संशय येत असतो आणि नक्कीच प्रियासुद्धा यामध्ये कुठेतरी सहभागी असल्याचे आता मनोमन रविराजला वाटत असते. तेव्हा आता हुशार रविराज आता प्रियाचे सुद्धा पितळ उघडे करून प्रियाच्या पापाचा हंडा आता कोणते सत्य समोर आणून बाहेर काढतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.